नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज पुन्हा एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे, ज्या की व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नथीच्या एकदम सुंदर सुंदर आणि नवीन डिझाईन. त्यामध्ये खूप अप्रतिम डिझाईन आहेत, मोत्याचे खडे त्यामध्ये लावलेले आहेत, साज पण खूप सुंदर बसवलेला आहे. कलर काही ठिकाणी गोल्डन कलरचे खडे बसवलेले आहेत, डायमंडचे खडे आहेत. तुम्हाला जसे हवे असतील तशा नथी तुम्ही ह्याच बघून खरेदी करू शकता. आणि ह्या बघून तुम्हाला एक आयडिया भेटणार आहे. तुम्ही ज्यावेळेस खरेदी करायला जाता त्यावेळेस आपल्याला सुचत नाही की आपण कोणती डिझाईन घ्यावी, त्यावेळेस ह्या डिझाईन तुम्हाला उपयोगी होऊ शकतात. त्यामुळे ह्या व्हिडिओमधल्या तुम्हाला ज्या डिझाईन आवडतील त्या तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता आणि परत तशाच खरेदी करू शकता. आपल्याला कोणत्याही सणासाठी, पंचमी आलीच आहे आता थोड्या दिवसात, आता वटपौर्णिमा झाली, एखाद्या लग्न समारंभासाठी अशा नथी खूप उपयोगी पडतात आणि खूप आकर्षक पण वाटतात. असे सुंदर डिझाईन आहेत. कधी कधी छोट्या छोट्या डिझाईन आहेत, कधी मोठ्या पण आहेत. कुणाला छोट्या आवडतात, कुणाला मोठ्या आवडतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसे आवडतील ना तशा ह्या डिझाईन आहेत. खूप सुंदर साज बसवलेला आहे. मला तर एकदम खूप आवडलेले आहे. मी ज्यावेळेस खरेदी करते ना तेव्हा मी पण असे सुंदर नथींचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवते, म्हणजे आपल्याला खरेदीच्या वेळी नक्कीच फायदा होतो. यामध्ये लाल खड्याच्या पण काही नथी आहेत. आपण कधी कधी मॅचिंग पण घेतो ना साड्यांवरती, ती पण घेऊ शकतो आपण मॅचिंग पण नथ. कलरमध्ये पण ह्या खड्यांच्या नथी कुठे पण सहज बाजारामध्ये मिळतात आणि याला कुठे नवीनच ठिकाणी किंवा एखादं ठिकाणच आहे असं काही नाही. आपण कुठं पण गेलो ना कुठं पण या अशा नथी मिळतात. एखाद्या आपल्या स्टेशनरीमध्ये साध्या असं. आता मी नथीचे व्हिडिओ दाखवते म्हणजे काय माझी काय एखादी दुकान आहे असं पण काही नाही आहे, पण एक आयडिया देण्याचं काम म्हणून मी करते. ह्या नथीमध्ये तर एकदम आपला खण जो असतो ना चोळीचा खण, त्या खणाच्या मॅचिंगच्या सुद्धा काही नथींच्या डिझाईन आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. बघा, तुम्हाला यातील जी डिझाईन आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल.